आणि कसं सहकार्य करणार आहे?
नाही, मी आता सुरुवातीला सांगितलं की एक शेतकरी कुटुंबाचा व्यक्ती आणि त्याच्यामध्ये आज ते अ, काका त्यांना आपण पाहायला इथे आलेलो आहे, तर त्यांनी उपोषण अ, करत आहेत आणि इथे अशा अवस्थेमध्ये उपोषण करत आहेत. आज इथे बाजूला जंगलासारखं आपण पाहतोय, तर वेगवेगळे झाडे झुडपं, मच्छर वगैरे चावतात. म्हणजे मी मागापासून बसले तर मच्छर वगैरे चावतायत, साप वगैरे आहेत. तर अशा परिस्थितीत ते उपोषणाला बसलेत आणि तरीही शासन प्रशासनाला कसलीही लाज वाटत नाहीये किंवा ह्या उपोषणाला कसलीही दाद देत नाहीयेत. तर ह्या अ, विषयाला अनुसरून आता आपण ठणकावून त्यांना नाकावर टिचून शासनाच्या प्रशासनाच्या आपण आता मंत्री महोदयांना भेटून लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत हा विषय घेऊन जाऊ आणि ह्या काकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्वतः धर्मवीर कामगार सेना आता इथून पुढे धडपड करेल.
अजून एक
आज बघताय तुम्ही, पोलीस आयुक्त परिमंडळ दोन पनवेल येथे गोंधळी साहेब उपोषणाला बसले आहेत. आजचा त्यांचा
चौथा दिवस, तीस नाही, एक दोन तिसरा दिवस.
तिसरा तिसरा दिवस आहे उपोषणाचा आणि त्यांच्यासोबत आपल्या धर्मवीर कामगार संघटनेच्या अध्यक्षा प्रियंकाताई गाडे मॅडम आहेत. प्रियंकाताई गाडे मॅडम, काय सांगाल? आज बघताय तुम्ही इथं हे जे शेतकरी बसले आहेत नामदेव गोंधळी साहेब, हे चार वर्ष झाला त्या अन्यायाविरुद्ध लढा देतात. आज त्यांना तुम्ही भेटायला आलात, काय विचार करणार?
आज असं आहे की एक अ, शेतकरी कुटुंबातली व्यक्ती आज न्यायासाठी आंदोलन करत आहेत आणि आजचा चौथा दिवस आहे. चौथा दिवस असून आज ते अ, किती चार वर्ष बोलले ना, चार वर्षापासून अ, लढा देत आहेत.
चार वर्ष लढा देत आहे.
चार वर्षापासून ते आंदोलन, वेगवेगळे उपोषण वगैरे करत आहेत, विविध ठिकाणी करत आहेत. आतापर्यंत त्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी बारा पत्रकार परिषद सुद्धा घेतल्या.
बारा.
पण जर अजूनही त्यांना जर न्याय भेटत नसेल तर ही बाब अ, खूप दुःखद आहे आणि निंदनीय आहे. आता जस्ट मला आपले पत्रकार आहेत सोमनाथ भाऊ, त्यांनी ही बातमी सांगितली आणि मला असं वाटलं की आपण त्यांना भेट दिली पाहिजे, म्हणून मी अ, तात्काळ ह्या ठिकाणी आले त्यांना भेट देण्यासाठी. तर पाहून मला खरोखर खूप दुःख वाटत आहे आणि इथून पुढे मी अ, भाऊंना, या मामांना आश्वासन देते की इथून पुढचा लढा मी त्यांच्या सोबत लढणार आहे. अ, त्यांना आता अ, आपले जे मंत्री आहेत, न्याय विकास मंत्री अ, संजय दादा शिरसाट आणि सिडकोचे अध्यक्ष सुद्धा आहेत, तर लवकरच आम्ही त्यांची भेट घेऊन पुढील कार्यास आम्ही अ, सक्रियपणे सुरुवात करतो आहोत.
मामा, काय सांगाल? आज बघता तुम्ही मॅडम आला तुम्हाला भेटायला.
नमस्कार मॅडम. तर कुठली संघटना?
धर्मवीर कामगार.
धर्मवीर कामगार.
धर्मवीर कामगार संघटनेच्या नेत्या आज मला भेटायला आल्या, तर त्यांचं मी आज स्वागत करतो. तर ही मॅडम, मी लढा माझ्या मी आजारी असल्यामुळं, माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न असल्यामुळे मी माझी जमीन विक्री केली होती. कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची नकाशावरून तुम्हाला कळतं. हा, तर माझी जमीन दक्षिणेकडे होती.
बरोबर.
तिचा आकार पोड आहे अठरा पॉईंट सत्तर पॉईंट सिक्स फाय फूट घरावा असं आहे. आणि माझे काका आहेत परशुराम सीताराम गोंधळी, यांचे यांच्या जमिनीत एक गुंठा वर्कस आहे. हा जुना आकार पोड आहे माझ्याकडं. आणि काकांची आणि सा- जमीन सारखीच आहे, पण माझी जमीन चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झाली, मी विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर.
अच्छा.
कारण सदर जमीन विकत घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा होता, पण तो बिल्डर.
बिल्डर.
पण त्यांनी काय केलं, वचनचिठ्ठी करार दैनिक सागरची नोटीस त्याच्या नावाने केली होती. पण खरेदी करताना त्यांनी त्याचे जे एजंट आहेत अर्चना नारायण सुर्वे व नितीन हरचंद्र भोईर यांनी सांगितले की आमच्या शेठच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहेत आणि विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावाने आता खरेदी झाले, ते आमचे शेठचे नातेवाईक आहेत, तर आता तुमची जमीन त्यांच्या नावावर. मी झाला ठीक आहे बाबा, मला तर पैसे दिलेले आहेत नव्वद टक्के, दहा टक्के द्यायचे ते त्यांनी द्यावा आणि त्याच्या नावावर करावा. पण त्यांनी काय केलं, मी होतो आजारी त्यावेळी, कारण आमची वाटणीपत्र दोन हजार आठ सालीच झालेलं आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर.
हा, फक्त मोजणी झाली नव्हती सरकारी, फक्त त्याच्यात पोट हिस्सा नंबर टाकणे बाकी होतं.
अच्छा.
त्याच वेळेस माझी आजारपणाची ट्रीटमेंट मुंबई येथील हिंदुजा हॉस्पिटलमध्ये सुरू होती व त्या आजारातून हा बराच होणार नाही असं करून त्यांनी मी दिलेला रजिस्टर वाटणीपत्राचा नकाशा जोडलाच नाही. कारण त्या रजिस्टर वाटणीपत्र नकाशात काय आहे, पान नंबर अकरा पंधरावर विक्री क्षेत्र लाल रंगात रंगवलेलं आहे आणि ते विक्री क्षेत्र लाल रंगात रंगवलेलं म्हणजे दक्षिणेकडील क्षेत्र आहे ते. पण तो त्याचा उल्लेख आहे कोणा कशात खरेदी खतात, खरेदी खत एकोणचाळीस पानांचा आहे, त्याच्यात हे पान नंबर बारावर आहे, बारा एकोणचाळीस वर नमूद आहे.
बरोबर.
आणि सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस ने आलेले आहे, मग त्यात वाटणीपत्राचा नकाशा आलाच.
बरोबर.
आता हे बघून मी सही केली ना त्याच्यावर, पण त्यांनी हे मीच केलं आणि मीच खोटं केलं असं त्यांना दाखवायचा प्रयत्न होता.
बरोबर.
त्यासाठी त्यांनी काय केलं, एकतीस आठ दोन हजार वीस रोजीच्या मोजणी अर्जावर माझी सही नेली होती. आता आपण पाहू शकता का त्या खरेदी खतात पान पंचवीस एकोणचाळीस वर नकाशा जोडलाय.
हो, म्हणजे आता आपण बऱ्यापैकी अ, माहिती घेतलीच आहे डॉक्युमेंटची.
हा, तर त्याच्यात काय केलं त्यांनी, मी दिलेला वाटणीपत्र नकाशा जोडलाच नाही, पण उल्लेख मात्र केलाय. त्याच्यावरून कंप्लीट माझं नाव अर्जदार म्हणून कोरलेलं आहे.
अच्छा.
हा, आणि माझं कोरले त्याच जरी टाकायला पाहिजे, त्याचं पण नाही टाकलं नाही त्यांनी.
बरोबर.
पण मी माहिती अधिकारमध्ये ज्यावेळी मला चोवीस पानांची माहिती फाईल संचिका मिळाली भूमी अभिलेख कार्यालयातून, त्यावेळी काय त्यात होतं, ते भालेराव साहेब म्हणून होते, त्यांनी चुकीचा आकारफोड केलाय.
हम्म. म्हणजे तलाठ्यांनी जाणून बुजून चुकीची प्रोसेस केलेली आहे.
काका सगळ्यांनी त्यात सगळे मॅडम त्याच्यात सगळेच आहेत. तलाट्यांनी खोटा रिपोर्ट बनवला, हा मंडळ अधिकारी आहे ना त्यांनी सहा नोंदच न घेतली,
म्हणजे शासन प्रशासन पूर्णपणे विकलं गेलेलं आहे असं आपण म्हणू.
पूर्ण पूर्ण विकलं गेलेलं आहे पूर्ण. या या कामी माझे कंपनीचे हे पण आले होते का बाबा नामदेव गोंधळी एवढी लढा देत आहे आणि हे ते चुकीचं काम केलं.
बरोबर.
प्रशा आपला हा प्रकाश म्हात्रे साहेब मुंबईकर, संजय भगत मुंबईकर, हे वकील आहेत ऍडव्होकेट, ते पण आले होते.
अच्छा.
ते बोलतो आमचा एक कामगार यांना हे करतो आणि मेन म्हणजे ते येत का ना, एवढे बारा पत्रकार परिषद घेतल्या पण ते आले नाहीत कोणच. फक्त पहिल्याच जे पत्रकार परिषद झाली त्यावेळी आणि हे आमचे दीपकवाले आले होते ना, त्यावेळी त्यांनी बाईट काय दिली, नामदेव गोंधळी आमच्यावर बिनबुडाचे आरोप करतो, जनमानसात प्रतिमा मलिन करतो.
हम्म. अच्छा.
तर मी लगेच दुसऱ्या दिवशी प्रतिमा या लावली, काय बातमी लावली माझ्या शेतावर, आणि त्यांना सगळ्यांना आवाहन केलं का तुम्ही कोणी घेऊन या, एबीपी माझा, साम टीव्ही. तर साम साम टीव्ही वाला आला होता काँग्रेस भवनच्या पत्रकार परिषदेला.
बरोबर. अच्छा.
त्यावेळी तिथे एजंट बालू सुर्वे पण आला होता, हरचंद नारायण सुर्वे म्हणून. तर ते माझ्याकडनं चाळीस लाख रुपये व्याज मागत होते.
अच्छा. कशाबद्दल ते?
ते बोलतो मी ऐंशी लाख घेतलेत ना, चार लाख तीस हजार गुंठ्याने विकलं मी.
हा.
आता तिचा भाव चार पटीने वाढलाय.
बरोबर.
कॉरिडॉर मध्ये महामार्गात झाले, कारण तिचा आता रेट आहे एकवीस बावीस लाख काहीतरी आहे समथिंग. तर ते बोलतात आता व्याज वाढले तर कोणती आम्हाला व्याज द्यावा चाळीस लाख. तर आमचे पत्रकार वगैरे सांगत होते मला काय तू तयार हो. मी सांगितलं मी पैसे कुठून देणार, माझ्याकडे एवढे पैसे नाही. तुम्ही आज जमीन तर आपली एकट्याची नसते ना, माझ्या बहिणी होते तीन, त्यांना दिले, माझ्या भावाला दिले, ते पण मुलाचं लग्न केला, ते संपले पैसे.
बरोबर. बरोबर.
तर माझ्याकडे पैसे नाहीत बरे एवढे द्यायला. पण का मागतो तो चार पटीने रेट असताना तो का परत करतो, हे मोठा संशोधनाचा विषय आहे.
हो, बरोबर.
आणि अं, बातमी पनवेल मधला कोणीही लावत नव्हता. तर जय शिवराय न्यूजची बाजूलाच म्हणेन मी, अं, पूजा चव्हाण म्हणून आहेत, जय शिवराय न्यूज चॅनल उरण, त्याने माझ्या शेतावर येऊन बातमी लावली.
अच्छा. अच्छा.
तर त्यावेळी पण त्या तिला बोलतो पनवेल मधला कोणीच पत्रकार लावत नाही, तू तू का लावली? तिला दम भरला. मी मी त्यांना सांगितलं ए दम काय भरता रे, माझ्या इथं आले होते. तर तर मी कोरडे मॅडम या इथले
म्हणजे तुम्हाला पूर्णपणे दबाव तंत्राचा वापर करून तुम्हाला दाबवणं अ, दबावामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत सतत.
प्रयत्न केला त्यांनी, पण मी काही झुकलो नाही. पण मी इथे येऊन कोरडे साहेब होते, तुकारामजी कोरडे साहेब आणि अंधारे मॅडम होत्या, ते चौकशी अधिकारी होते ना त्यावेळी.
बरोबर.
मी त्या त्यांना सांगितलं बघा जो पत्रकार हे करतो पनवेल मधला तर कोणी पत्रकार घेत नाही बातमी, आणि त्या मॅडमने घेतलं तर तिला जाऊन दम भरला यांनी.
बरोबर.
तर मग त्यांनी काय केलं, मॅडमला
एवढी एवढी यांची मजल होते कशी हे समजत नाही.
हा बघा ना, तर त्या मॅडमला त्यांनी इथे बोलवलं आणि चौकशी केली. तर त्यावेळी माझ्या काकाला, मला, माझ्या भाऊ सुनील गोंधळी यांना इथे दौंडकर साहेब होते, त्यांनी बोलावलं इथं. त्यांनी सांगितलं या याच्यात असं आहे का जमीन हडप कोणाची आहे, काकांची आहे तुझ्या. तर मला वाटलं तू अर्ज करू नको, तू अर्ज हे तुझ्या काका काकाने किंवा काकांच्या मुलाने करायला पाहिजे.
अच्छा.
त्याप्रमाणे माझा भाऊ सुनील गोंधळी, माझे काका परशुराम सीताराम गोंधळी यांनी संपूर्ण corridor Panvel metro centre one उपजिल्हाधिकारी यांना अर्ज केले, जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज केले, उपविभागीय अधिकारी इथे इथे अर्ज केले आणि त्यांनी छत्तीस चौसष्ट फेरफार रद्द केला.
हम्म.
छत्तीस फेरफार रद्द केल्यावर काय व्हायला पाहिजे का माझी सातबारा माझ्या नावाने व्हायला पाहिजे आणि त्याचे मी पैसे द्यायला तयार होतो आणि तसं ठरलं होतं.
बरोबर. बरोबर.
पण ते तहसीलदार काय सांगतो, आता आम्ही पूर्ववत केलाय.
अच्छा.
पण तू नऊ बारा नऊ बारा एकोणीस वीस दोन हजार वीस एकवीसशे न्याय निर्णयाने केले, सातबारे बंद का केले?
बरोबर.
आता ते सातबारे त्यांनी बंद केले. मी त्याला बंद का केले तुम्ही सातबारे? त्याचं उत्तर पण नाही त्यांच्याकडे
मॅडम, तुम्ही बघताय अं, शेतकरी नामदेव गोंधळे यांना तुम्ही कसं पाठिंबा आणि कसं सहकार्य करणार आहात?
अच्छा. नाही, मी आता सुरुवातीलाच सांगितलं की एक शेतकरी कुटुंबाचा व्यक्ती आणि त्याच्यामध्ये आज ते अ, काका त्यांना आपण पाहायला इथे आलेलो आहे, तर त्यांनी उपोषण अ, करत आहेत आणि इथे अशा अवस्थेमध्ये उपोषण करत आहेत. आज इथे बाजूला जंगलासारखं आपण पाहतोय, तर वेगवेगळे झाडे झुडपं, मच्छर वगैरे चावतात. म्हणजे मी मगापासून बसले तर मच्छर वगैरे चावतायत, साप वगैरे आहेत. तर अशा परिस्थितीत ते उपोषणाला बसलेत आणि तरीही शासन प्रशासनाला कसलीही लाज वाटत नाहीये किंवा ह्या उपोषणाला कसलीही दाद देत नाहीयेत. तर ह्या अ, विषयाला अनुसरून आता आपण ठणकावून त्यांना नाकावर टिचून शासनाच्या प्रशासनाच्या आपण आता मंत्री महोदयांना भेटून लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत हा विषय घेऊन जाऊ आणि ह्या काकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्वतः धर्मवीर कामगार सेना आता इथून पुढे धडपड करेल.
अजून एक तर या केसमध्ये काय, तर काकांची जी जमीन आहे ती तर मी विक्री केली असं सातबारा तर केले होते, पण मी आजारातून बरा झाल्यावर त्यांनी अजून एक सातबारा वाढवला आहे, पण तो जमीन तर अस्तित्वातच नाही.
हम्म. अच्छा.
जमीन आहे अडतीस पॉईंट सत्तर, पण तिला मी बरा झाल्यानंतर एकच म्हणजे फेरफार मंजूर झाल्यानंतर एकच सातबारा व्हायला होता. सतरा पॉईंट सत्तर जिरायती, एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाईव्ह फूट करावा, हे काकांचं क्षेत्र आहे, त्यांच्या नावाने तो सातबारा व्हायला पाहिजे होता. पण ते उलट बरोबर झाले, ते सातबारा याला विक्रमगिरी संसाराचे, मी विक्री केली त्याचे, म्हणजे काकांच्या जमिनीचे पैसे पण मी विक्री केले. ह्या कशा झाल्या खोटा तलाठी रिपोर्टच्या अनुषंगाने व मंडळ अधिकारी यांनी सहायला नोंद घेतलीच नाही, पण ती घेतली असं दाखवलंय.
बरोबर.
हा, मग त्याच्यासाठी त्यांनी मी पनवेल व अलिबाग येथे उपोषण करत असताना त्यांनी मला सहा ते सात पत्र दिलेले आहेत.
हो.
त्यांनी जमिनीची मूळ स्थिती काय दाखवली अठरा पॉईंट सत्तर दोघांच्या पण, तर त्याच्यासाठी पूरक असे खोटं अफिडेविट केलेलं आहे.
हा.
माझेच वकील, माझ्या वकिलांनी तीन लाख घेतले होते, तीन लाख माझे घेऊन त्यांनी खोटा अफिडेविट करून म्हणजे ते पूर्ववत करायचा हे होता आणि त्याच्यावर सह्या माझ्या भावाच्या घेतल्या आहेत, काकाच्या मुलाच्या.
अच्छा. अच्छा.
पण ते आता अपील मी केला, ते त्याचे दोन पानाच्या माऊली कृपेने मला भेटली.
हम्म.
ते काकांचं वय आहे पंचेचाळीस आणि काकाच्या मुलाचं वय लिहिलंच नाही.
बरोबर. अच्छा.
आणि हे मला सत्य परिस्थिती सांगायला लागली. काय सत्य परिस्थिती सांगायला लागली का हे सुनील गोंधळी याच्या सह्या घेतल्या ते आणि बघायला पाहिजे ना,
म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला फसव फसवलेलं आहे सगळं.
हा सगळ्यांनीच फसवलं आहे. याच्यात काय सहदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन त्यांची पण चौकशी आता जिल्हाधिकाऱ्यांनी आता पत्र दिले मला, त्यांचे लागलेले आहे.
हम्म.
उपविभागीय अधिकारी कॉरिडॉर, कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणार आहेत ना, तर त्यांना पण पत्र दिले जिल्हाधिकाऱ्यांनी.
हम्म.
हा, तसेच सहजिल्हा निबंधक वर्ग एक त्यांना पत्र दिलंय.
अच्छा.
परत एक मला परत दिली त्याची. मग चार त्यांनी लेटर पाठवलेत आणि त्याची आता फेर चौकशी सुरू आहे.
बरोबर. म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशी सुरू होणार आहे.
सुरू आहे. जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो मी आणि आता डीसीपी साहेबांना पण मगाशी भेटलो, त्यांना कमिशनर साहेबांचा फोन आला तर गोंधळी बोलतो तुम्ही उद्या भेटा, म्हणून मी आजच्या दिवस इथे राहणार आहे.
अच्छा.
त्या तसं मला माझे देव देव मानतो मी ठाकरे साहेब, नितीनजी ठाकरे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर, त्यांनी मला ते बघितलं, गोंधळी तुझं काम झालेलंच आहे जमा बोलतो, कारण आता कोण रोखू शकत नाही, फेर चौकशी आहे बोलतो आणि तुला न्याय ते भेटणारच हा भेटणारच.
हम्म. बरोबर.
तरी मला मी तुमचं प्रियंका मॅडम आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही मला न्याय देण्यासाठी प्रयत्न करा.
नक्की नक्की.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.